आईचं स्वप्न. सुमतीबाई गावातल्या जुन्या घरात एकट्याच राहायच्या. पती मुलाच्या लहानपणीच गेले होते. त्या दिवसापासून त्यांनी एकच ध्यास घेतला, माझा अमोल मोठा झाला पाहिजे, शिकला पाहिजे, संसार उभा केला पाहिजे. शेतजमिनी नव्हत्या, घरची परिस्थिती फार बिकट होती. गावातल्या लोकांच्या घरात भांडी घासणं, शेतात पीक काढायला मजुरी करणं, काही वेळा बाळंतपणात मदत करणं, जे काही मिळेल ते त्यांनी केलं. त्या स्वतः दोन वेळचं पोट अर्धं भरायच्या, पण मुलाच्या हातात पुस्तक हवं, त्याच्या पोटात दूध-भाकरी हवी हा नियम कधी मोडला नाही. गावातल्या लोकांना ते पाहून नेहमी वाटायचं, ही बाई मुलाच्या प्रेमाने दगडाला पाण्यात बनवेल. अमोल लहान होता तेव्हाच त्याला आईचे कष्ट जाणवायचे. कधी शाळेतून परतताना आई शेतातून येताना दिसली की तो धावत जाऊन तिच्या डोक्यावरचं ओझं उतरवायचा. "आई, मी उचलतो," सुमतीबाई हसत म्हणायच्या. "बाळा, अजून लहान आहेस, अभ्यास कर. हे ओझं उचलायची वेळ तुझ्यावर येऊ नये हेच माझं स्वप्न आहे." हळूहळू वर्षं गेली. अमोलने शिक्षण पूर्ण केलं. त्याला शहरात नोकरी मिळाली. पहिला पगार आला तेव्हा त्याने आईला फोन केला, "आई, आज तुझा मुलगा खरा कमवता झाला. उद्या पैसे घरी पाठवतो." आईचं हृदय आनंदाने भरून आलं, डोळ्यात पाणी आलं. माझं लेकरू उभं राहिलं, आता मला काही नको. शहरात नोकरी करता करता अमोलची ओळख एका मुलीशी झाली, अनघा. गावाकडच्याच एका साध्या कुटुंबातील. शिक्षण झालेलं, थोडं हुशार, पण खूपच मनमिळाऊ स्वभावाची. दोन्ही कुटुंबांनी लग्न ठरवलं. सुमतीबाई लग्नाच्या दिवशी सोन्यासारख्या झळकत होत्या. त्यांनी देवाकडे हात जोडले, "देवा, माझ्या लेकराला छान संसार दे आणि या मुलीला सून नको, मुलगी बनव." लग्नानंतर सुरुवातीचे दिवस खूप छान गेले. अनघा सकाळी उठून आईसारखी अंगण झाडायची, तुळशीला पाणी घालायची, घरकामात हातभार लावायची. आईला काही सांगावं लागत नसे, ती स्वतःहून विचारून काम करायची. सुमतीबाई मनोमन खुश झाल्या. शेजारच्यांना सांगायच्या, माझ्या घरात सून नाही, मुलगीच आली आहे. देवाने मला दुसरं सोनं दिलं. अमोलही आनंदात होता. घरात आई-बायको जीवाभावाने राहतात, यापेक्षा मोठं सुख त्याला काय हवं होतं? पण आयुष्य नेहमी एकसारखं राहत नाही. काळ पुढे सरकत गेला तशी काही लहानसहान गोष्टी घरात चटकन वाद घालायला लावू लागल्या. एकदा अनघाने घरातील पडदे बदलून टाकले. तिला वाटलं घर ताजंतवानं दिसेल. पण सुमतीबाईंना ते पाहून वाईट वाटलं. हे घर माझ्या नवऱ्याने उभारलेलं. पडदे, भिंती, मांडव, प्रत्येक गोष्टी माझ्या आठवणीशी जोडलेल्या. किमान मला विचारायला हवं होतं. त्यांनी काही बोलायचं टाळलं, पण चेहऱ्यावर नाराजी दिसली. अनघाला जाणवलं आणि ती चिडली. "आई, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी मन का दुखवता? आता हे घर फक्त तुमचं नाही, आपलं सगळ्यांचंच आहे." त्या एका वाक्याने सुमतीबाईंचं हृदय खोलवर दुखावलं. त्यांना वाटलं, मी ज्याच्यासाठी आयुष्य घालवलं ते घर आता माझं राहिलंच नाही. माझा मुलगा मोठा झाला खरा, पण मी मात्र परकी झाले. त्या दिवसापासून घरातल्या वातावरणात एक हलकासा ताण राहू लागला.
सुमतीबाई शांत बसायच्या. अनघा आपली कामं करायची. पण त्या शांततेत न बोललेले शब्द, न उलगडलेल्या भावना दडून राहिल्या होत्या. काळ सरत गेला. अमोल नोकरीसाठी शहरात जास्त वेळ घालवू लागला. तो महिन्यातून एकदा गावाकडे यायचा. आई आणि पत्नीला तो भेटायला यायचा तेव्हा काही दिवस घरात हास्य, गप्पा, गोडवा भरून राही. पण अमोल परत शहरात गेला की घर पुन्हा शांत, जरा थंड होई. सासू-सुनेत छोट्या गोष्टींवरून वाद व्हायचे. कधी कधी भाजी कशी करायची यावर, तर कधी देवघरातील दिवे किती वेळ ठेवायचे यावर, कधी शेजाऱ्यांशी बोलण्यावरून. अनघाला वाटे, आई सतत माझ्या कामात लक्ष घालतात, मला स्वतंत्रपणे काही करू देत नाही. तर सुमतीबाई यांच्या मनात विचार येई, ही मुलगी मला महत्त्व देत नाही, माझ्या घरात माझंच म्हणणं राहिलं नाही. अशा रुसव्या-फुगव्यात दिवस जात होते. एका सुट्टीत अमोल घरी आला. त्याला जाणवलं, घरातलं वातावरण बदललं आहे. आई आणि बायको दोघी एकमेकींशी बोलत होत्या. पण त्यात आपुलकी कमी, औपचारिकता जास्त. त्याचं मन हळवं झालं. रात्री तो आईजवळ गेला. "आई, काहीतरी बिनसलंय का? तू जरा उदास दिसते." सुमतीबाई थोड्या थांबल्या. मग म्हणाल्या, "नाही रे बाळा, काही नाही. पण कधी कधी असं वाटतं, माझ्या बोलण्याला किंमत नाही उरली. ज्या घरासाठी आयुष्य झिजवलं, तिथे आता परकी झाले." अमोलच्या डोळ्यात पाणी आलं. तो शांत राहिला, कारण त्याला आईचं दुःख कळत होतं. दुसऱ्या दिवशी त्याने अनघाशी बोलला. "अनघा, आईचं मन दुखावलं जातंय. तिला तू थोडं प्रेम दाखवलंस, तिला जाणवू दे की तिचं महत्त्व कमी झालं नाही. तिने खूप सहन केलंय माझ्यासाठी." अनघा थोडी नाराज झाली. "अमोल, मी तर प्रयत्न करतेच, पण आईलाही हवंय की मी तिच्या पद्धतीने सगळं करू. मला थोडं स्वतंत्र राहायचं आहे." अमोलने तिचा हात धरला आणि म्हणाला, "अनघा, तुझं म्हणणं खरं आहे. पण लक्षात ठेव, आई म्हातारपणाकडे चालली आहे. तिला आपलंसं वाटणं गरजेचं आहे. जर तू तिच्या मनात स्थान मिळवलंस, तर मी सर्वात सुखी माणूस होईल." अनघा शांत झाली. मनात तिला अपराधीपणाची जाणीव झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी अनघा लवकर उठली. आई पूजा करायला बसली होती. अनघा त्यांच्याजवळ गेली आणि शांतपणे पायाला हात लावला. "आई, काल जरा जास्तच बोलले, माफ करा. खरं सांगायचं तर मला अजून घरकामात आणि नाश्त्यात शिकायचं आहे. तुम्हीच माझी खरी गुरू आहात." सुमतीबाई थोडा वेळ नुसत्या पाहत राहिल्या. मग डोळ्यातून आसवं ओघळली. त्यांनी अनघाला मिठी मारली. "बाळा, मीच कठोर झाले. मला वाटलं तू मला विसरते आहेस. पण खरं सांगते, तुझं सुख म्हणजे माझं सुख." त्या दिवसापासून घरातला ताण हलकाच विरघळू लागला. अनघा आईला प्रत्येक गोष्टीत विचारू लागली. सुमतीबाईही तिला जास्त बंधनं घालणं सोडून दिलं. गावातल्या बायका हसून म्हणायच्या, "अगं, तुझ्या घरात तर सोन्याहून पिवळं नातं आहे.
आई सुना म्हणजे आई मुलगीच झाल्या. आई आणि अनघामध्ये झालेल्या संवादानंतर घरातल्या वातावरणात खूप फरक पडला. आधी ज्या गोष्टींवरून तंटे होत, आता प्रेमाने मिटू लागल्या. अनघा आता खरंच आईला सासू न मानता आई मानू लागली. ती रोज सकाळी उठून त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची. आई, आज डोकं कसं आहे? साखरेचं औषध घेतलं का? आणि दुपारच्या जेवणात काय खायला आवडेल तुम्हाला? सुमतीबाई या छोट्या प्रश्नांनी भारावून जायच्या. त्यांना वाटायचं, माझी सून नाही, ही तर माझी मुलगीच आहे. गावातल्या बायका नेहमी कौतुक करायच्या, सुमती, तुझं भाग्य मोठं आहे गं. आजकाल कुठे असं आई-सुनेचं नातं दिसतं? बहुतेक ठिकाणी भांडण, मतभेद, पण तुमच्याकडे तर सोनं झळकतं. सुमतीबाई हसत म्हणायच्या. हे सगळं माझ्या मुलीने केलंय. मी नाही तर ती आहे घराची खरी मालकीण. अनघाच्या मनातही आता एक वेगळीच भावना जन्माला आली. तिला वाटायचं, आईने माझं इतकं स्वीकारलं, तर मला या घरासाठी पूर्ण मनापासून जगायला हवं. पण काळ जसाजसा पुढे गेला, तसं सुमतीबाईंची तब्येत ढासळू लागली. वय झालं होतं, अंगातली ताकद कमी होत चालली. साखरेचा त्रास, गुडघ्यांच्या वेदना, श्वास घेताना त्रास हे सगळं वाढू लागलं. अनघा सतत आईची काळजी घ्यायची, औषधं वेळेवर द्यायची, डॉक्टरांना दाखवायची, अगदी अंग चोळून द्यायची. आई, तुम्ही आराम करा, स्वयंपाक, घरकाम मी बघते. सुमतीबाईंच्या डोळ्यात पाणी यायचं. त्यांना आठवायचं, जेव्हा त्या तरुण होत्या तेव्हा एकट्यानेच मुलाला वाढवलं. आज म्हातारपणी त्याच मुलाची बायको त्यांना मुलीसारखं सांभाळते. त्यांच्या मनात एकच विचार यायचा, देवा, मला फार आयुष्य नको, पण जोवर आहे तोवर या मुलीच्या मिठीत सुख मिळू दे. काही महिन्यांनी अमोलला शहरात मोठी नोकरीची ऑफर मिळाली. पगार छान, घर छान, पण शहरात राहावं लागणार होतं. त्याने आईला सांगितलं, आई, मला शहरात जायचं आहे. तुझं माझं एकत्र राहणं सोपं होईल. तू माझ्याबरोबर ये. सुमतीबाई थोडा वेळ शांत बसल्या, मग म्हणाल्या, बाळा, मला माहितीये तू माझ्यासाठी झटतो आहेस, पण मला गाव सोडायचं नाही. इथे माझ्या नवऱ्याच्या, माझ्या कष्टांच्या, माझ्या आठवणींच्या छटा आहेत. या तुळशीला पाणी घातल्याशिवाय माझा दिवसच उगवत नाही. पण मला काही चिंता नाही, कारण माझ्या लेकरासाठी खरी आई इथेच आहे, अनघा. हे ऐकून अनघाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती रडत त्यांच्या पायाला पडली. आई, तुम्ही असं का बोलता? तुम्ही माझ्या जीवाची आई आहात. तुम्ही नसाल तर मी कोणाची? सुमतीबाईंनी तिला मिठी मारली. बाळा, तू माझ्या लेकराला सुख दिलंस, यापेक्षा मला दुसरं काही नको. तुझ्या हातात मी निर्धास्त आहे. त्या क्षणी अमोलने पाहिलं, आई आणि बायको खरंच एकमेकांच्या हृदयात जागा करून बसल्या आहेत. त्याला वाटलं, मी सर्वात श्रीमंत माणूस आहे. माझं घर म्हणजे स्वर्ग आहे. एकदा गावातल्या एका स्त्रीचं बाळंतपण कठीण झालं. गावातल्या सगळ्यांनी धावपळ केली, पण कुणी मदत करायला पुढे आलं नाही.
अनघाने आईकडून शिकलेलं आठवलं आणि ती पुढे सरसावली. सुमतीबाई तिच्याबरोबर गेल्या. दोघींनी मिळून त्या बाईचं बाळंतपण केलं. आई, बाळ दोघेही सुखरूप राहिले. गावकरी भारावून गेले. सुमतीबाई, तुमचं घर म्हणजे देवाचं मंदिर आहे. सून तर देवदूतच आहे. सुमतीबाई अभिमानाने म्हणाल्या. होय, माझ्या मुलीवर मला खूप अभिमान आहे. त्या दिवशी अनघालाही जाणवलं. आईने मला किती मोठं स्थान दिलंय. काळ पुढे सरकला. सुमतीबाई आता खूप म्हाताऱ्या झाल्या. तब्येत दिवसेंदिवस खालवत होती, पण चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. एके रात्री त्या खाटेवर पडल्या होत्या. अनघा त्यांच्याजवळ बसून डोकं चोळत होती. सुमतीबाई मंद आवाजात म्हणाल्या, बाळा, माझं आयुष्य आता पूर्ण झालं आहे. मी जे हवं ते पाहिलं. माझा मुलगा मोठा झाला, सुखी झाला. मला सून नको, मुलगी मिळाली. यापेक्षा मोठं भाग्य नाही. आता देवाला सांगायचं आहे, पुरे झालं. अनघा रडू लागली. आई, असं बोलू नका. मला अजून तुमच्यासोबत राहायचं आहे. सुमतीबाई हळूच हसल्या. अगं, मी कुठे जाणार आहे? मी तुझ्या मनात राहीन, तुझ्या आठवणीत राहीन. जेव्हा जेव्हा तू घरात तुळशीला पाणी घालशील, तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्या डोक्यावर असतील. त्या रात्री सुमतीबाई शांतपणे हळूवार श्वास घेत घेत देवाघरी गेल्या. घरात शोककळा पसरली. पण अनघाच्या मनात एक वेगळीच भावना होती. दुःखासोबत समाधान. कारण आई गेल्या खऱ्या, पण त्यांचं प्रेम कायम तिच्या मनात रुजलं. काही महिन्यांनी गावात कुणीतरी तिला विचारलं, अनघा, आता तुला आईची खूप आठवण येत असेल ना? अनघा हसली आणि म्हणाली, होय, आठवण येते, पण त्या कधीच गेल्या नाहीत. त्या माझ्या हृदयात राहतात. त्यांनी मला मुलगी म्हणून स्वीकारलं आणि मी त्यांना आई म्हणून. हे नातं मृत्यूनेही तोडता येणार नाही. गावकरी शांत झाले. त्यांच्या डोळ्यातही पाणी आलं. आईपण रक्ताने मिळतं, पण मुलगीपण मनाने मिळतं. अनघाने ते खरं करून दाखवलं. व्हिडिओमध्ये.